नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत भरती निघालेली आहे आणि यामध्ये जागा असणार आहे एकोणीसशे शहात्तर. तर ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी विषयकची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहील. तसेच मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी पदभरती आहे ती सी एच ओ या पदाकरिता निघालेली आहे. सी एच ओ म्हणजेच समुदाय आरोग्य अधिकारी, कंत्राटी पद्धतीने ही पदभरती घेतली जात आहे. या पदासाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई म्हणजेच एन एच एम अंतर्गत तुमची पदभरती घेतली जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून तुम्ही या जाहिरातीसाठी कुठूनही अप्लाय करू शकता. तर आता बघूया मित्रांनो, यामध्ये या पदासाठी पात्रता काय मागितलेली आहे, फीस किती असणार आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची दिनांक काय आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक व लिंक बाबत या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्या लिंकचा वापर करून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. N H M dot Maharashtra dot G O V dot यावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार रुपये, मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये, अनाथ उमेदवारांसाठी नऊशे रुपये, माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. फक्त ऑनलाईन पद्धतीने शुल्क स्वीकारले जाईल. या ठिकाणी परीक्षेबाबतीत तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. जाहिरातीत नमूद पदाकरिता केलेल्या परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांचे परीक्षेचे प्रवेशपत्र, हॉल तिकीट परीक्षेच्या किमान सात दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर परीक्षा केंद्र बाबतीत या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे, तुम्ही सविस्तर वाचून घ्यायची आहे. त्यानंतर आता पदाचं नाव तर तुम्हाला माहितीच आहे, सर्वांनी स्टार्टिंगला बघितलेलंच आहे. कोणत्या आहे पदाचं नाव तर समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी या पदासाठी पदभरती घेतली जात आहे आणि सामाजिक समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी जागेच्या विवरणाचा तक्ता देण्यात आलेला आहे. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये मोडता त्या कॅटेगरीमध्ये एकूण किती जागा आहे त्याबाबतची सविस्तर माहिती तुम्ही पाहून घ्यायची आहे. या ठिकाणी लिहिलेलं आहे, खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी यांच्या एकूण एकशे चौऱ्याहत्तर पदांसाठी सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेता अर्ज मागविण्यात येत आहेत. जाहिरात देण्यात येत असून त्यासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. प्रवर्गनिहाय पदसंख्या या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यासाठी मित्रांनो आता शैक्षणिक पात्रता जी आहे ती आयुर्वेद बी एम एस पदवीधारक, युनानी बी यू एम एस पदवीधारक, बी एस सी नर्सिंग आणि B S C in community health यापैकी जर तुमचं कोणतंही शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही सदर पदासाठी अर्ज करू शकता आणि त्यासोबत तुमचे रजिस्ट्रेशन असणे गरजेचे आहे. त्यानंतर आता बघा मित्रांनो, परीक्षेचा अभ्यासक्रम कशा पद्धतीने असणार आहे त्याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. तुमची शंभर प्रश्नांची शंभर मार्कांसाठी ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्याबाबतचा सविस्तर तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. प्रवेश परीक्षासाठी तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न असतील, शंभर प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नास एक गुण असेल. कोणतीही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार नाही.
उत्तीर्ण होण्यासाठी उमेदवाराला किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. त्यानंतर आता बघा मित्रांनो, मोबदला तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे. महिन्यांच्या प्रमाणपत्र परीक्षा दरम्यान महिन्यांच्या प्रमाणपत्र प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थी म्हणून निवडलेल्या उमेदवारांना रक्कम रुपये दहा हजार दरमहा स्टायपंड दिले जाईल. आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र येथे कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून नियुक्ती झाल्यानंतर पंचवीस हजार रुपये वेतन दरमहा प्लस पंधरा हजार कामावर आधारित मोबदला प्रति महिना देय राहील. राज्याने निश्चित केलेल्या अतिदुर्गम आदिवासी भागात रक्कम रुपये पंधरा हजार अतिरिक्त कामावर आधारित प्रोत्साहन मोबदला दिला जाईल. अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर परीक्षेच्या वेळापत्रकाबद्दल या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यासोबत मित्रांनो, सामाजिक व समांतर आरक्षण निहाय वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आली आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अडतीस वर्ष, मागासवर्गीय उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर याची शेवटची दिनांक आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी या पदासाठीची जाहिरात आहे. सविस्तर आपण महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे पाहिलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.